नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला चिकन कसं साफ करायचं हे मी प्रात्यक्षिक दाखवणार आहे. तर इथे मी पाव किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर चिकन कसं साफ करायचं याचं मी प्रात्यक्षिक दाखवत आहे. तर अशा पद्धतीने कोकणात चिकन साफ करतात. तर तुम्ही बघत असाल, एका बाजूने चिकन तर दुसऱ्या बाजूने चिकनची हड्डी. तर हा हे चिकन जे आहे तर ह्याचा रस्सा करतात आणि दुसरा चिकनच्या हड्डीचा रस्सा करतात, असे दोन रस्से करतात. तर तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.